अगदी सावध चढाई, कोणताही धोका न पत्करता आपल्या मैदानामध्ये गडमठ संघाकडून हा 2 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. बोनस मारण्याच्या प्रयत्नात आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये. पुन्हा एकदा तेजस गोसावी. दोन्ही संघांकडून सावध चढाईचं दर्शन या ठिकाणी सर्व प्रेक्षकांना दिसून येत आहे. कोणीही धोका पत्करण्याचा प्रयत्न करत नाही. सुरुवात सावधगिरीमध्ये. हा गडमठ संघाचा आधारस्तंभ पावले, याने बऱ्याचदा या मैदानामध्ये आपलं वर्चस्व गाजवलेलं आहे. आता बघूया आपल्या संघासाठी काय करत होते. थर्ड राईड गडगे संघाकडून. या राईडमध्ये गुण घ्यावाच लागेल, नाहीतर द्यावा लागेल. दोनापैकी एक काहीतरी करणं रायडरसाठी क्रमप्राप्त आहे. बघूया आता आपल्या संघासाठी काय करतं. आणि अगदी उत्कृष्ट पकड, साखळी पद्धतीने पकड केलेली आहे गडमठ संघाने आणि आपल्या संघासाठी पहिला गुण मिळवलेला आहे. आणि पुन्हा गडमठ संघाकडून थर्ड राईड. दोन्ही संघ कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता थर्ड राईडवर खेळत असताना दिसून येत आहेत. आणि उत्कृष्ट पकड झालेली आहे आणि गडगे संघाने टॅकलच्या स्वरूपात एक गुण आपल्या संघासाठी मिळवलेला आहे. पुन्हा एकदा गडगे संघाकडून 14 नंबरची जर्सी परिधान राणे. यानंतर जयमल्हार फोंडा वर्सेस गांगोवाडी गांगोचाळा लोरे. जयमल्हार फोंडा वर्सेस गांगोचाळा लोरे या दोन संघांमध्ये दुसऱ्या फेरीतला सामना होणार आहे. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. जयमल्हार फोंडा वर्सेस गांगोचाळा लोरे.
गडगेसखल संघाकडून बबलू माडेश्वर यापूर्वी फोंडा संघातून खेळताना बरेचसे कबड्डीमध्ये वर्चस्व घेतलं. पुन्हा एकदा पावले अगदी सुरक्षित आपल्या मैदानामध्ये. नंतर सूरज गोसावी अगदी सावध चढाई दिसून येते. बघूया आपल्या संघासाठी बोनस गुण घेण्याच्या प्रयत्नात खोलवर चढाई केलेली आहे आणि तशीच उत्कृष्ट पकड केलेली आहे आणि गडमठ संघाने आपल्या पारड्यामध्ये एक गुणाची भर घातली आहे. पुन्हा एकदा गडमठ संघाकडून 2 नंबरचा खेळाडू आणि पकड झालेले आहे, सांघिक पकड केलेली, एक गडी बाद झालेला आहे आणि गडगेसखलच्या संघाने आपल्यासाठी एक गुणाची कमाई केलेली आहे. पुन्हा एकदा तेजस गोसावी. तेजस गोसावी यांनी जर सुपर राईड केली असेल, 3 पेक्षा जास्त एका चढाईमध्ये गुण जर घेतले असतील तर त्याला 500 रुपयाचं बक्षीस व्यवस्थापनाने जाहीर केलेलं आहे. सुपर रेडसाठी दीपेश पवार यांनी जर एका राईडमध्ये 3 किंवा 3 पेक्षा जास्त खेळाडू जर बाद केले असतील किंवा पॉईंट घेतले असतील तर त्यांना हनुमंत पवार यांच्याकडून 500 रुपयाचं प्रोत्साहनपर बक्षीस जाहीर झालेलं आहे. तसंच तेजस गोसावी याने जर सुपर रेड केली त्याला सुद्धा महेश गोसावी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.
सूरज गोसावी यांनी एका राईडमध्ये 5 पॉइंट घेतलेत, तर त्याच्यासाठी गडगेसखल. पुन्हा एकदा गडमठ संघाकडून गडमठचा आधारस्तंभ पावले. हा पुन्हा एकदा सूरज गोसावी. बघूया या राईडमध्ये 5 पॉइंट 5 गडी बाद करतोय का ते, आणि त्याच्यासाठी असलेलं पारितोषिक रुपये 500. बघूया.
म्हणून देते 5. एक जाऊन दे.
हा गडमठ संघाकडून 10 नंबरची जर्सी परिधान केलेला हा मध्यम बांधाचा खेळाडू. अगदी आपण ज्याला सेफ राईड म्हणतो की फक्त संघासाठी एक राईड म्हणून पूर्ण करणे. पुन्हा एकदा गडगेसखलकडून 1 नंबर जर्सी परिधान केलेला दष्टपुष्ट खेळाडू. बघूया आपल्या संघासाठी काय करतो. दोन्ही कोपऱ्यात खेळण्याचा प्रयत्न. या ठिकाणी बोनस पॉइंट सुद्धा मिळू शकेल, पण प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर पुन्हा एकदा गडमठ संघाकडून थर्ड राईड. या राईडमध्ये रायडरला पॉइंट घ्यावाच लागेल आपल्या संघासाठी आणि स्वतःसाठी, अन्यथा दुसऱ्या संघाला पॉइंट द्यावा लागेल. आणि उत्कृष्ट पकड केली गडगेसखल संघाने. शेवटचे 5 मिनिटं डिक्लेअर केले आहे आणि शेवटच्या 5 मिनिटं आणि ते गुणफलक असा आहे. गडगेसखल संघ 3 गुण आणि गडमठ संघ 2 गुण. एका गुणाची आघाडी गडगेसखल या संघाकडे आहे, नाममात्र आघाडी आहे. आणि शेवटची 5 मिनिटं शिल्लक आहेत. दोन्ही
3-3 झाला, आता पकड झाली.
अगदी समानवरती दोन्ही संघ चाललेले आहेत. इक्वलवर दोन्ही संघांना समान संधी. शेवटची 4 मिनिटं आणि गुणफलक गडगेसखल 3, गडमठ 3.
पंचदक्ष सुरक्षित आपल्या मैदानामध्ये. पुन्हा एकदा गडमठचा आधार संघ पावले 9 नंबरची जर्सी प्रदान केली आहे सावध पवित्र्यामध्ये आपल्या संघासाठी. हा दीपेश पवारने जर तेवढा त्याच्या विश्रांतीनंतर दोन्ही संघ सावध पवित्र्यामध्ये, दोघांना जिंकण्याची समान संधी. पुन्हा एकदा थर्ड राईड, यामध्ये रायडरलाही संधी आहे, डिफेंडरलाही संधी आहे. दोन्ही संघांना पॉइंट मिळवण्याची पूर्ण संधी आहे. बघूया कुठला संघ पॉइंट मिळवतोय ते. आणि गडगेसखल संघाने अगदी संधीचा पूर्ण फायदा घेऊन आपल्या संघासाठी एका गुणाची भर घातलेली आहे. पुन्हा एकदा तेजस गोसावी. या ठिकाणी उत्तम पकड केलेली आहे गडमठ संघाकडून. 9 नंबरचा जर्सी प्रदान केला खेळाडू. गडमठचा आधार संघ सुरक्षित आपल्या मैदानात. सुरक्षित आपल्या मैदानात. पंचदक्ष. पुन्हा एकदा 5 नंबरचा खेळाडू. शेवटचं 1 मिनिट.
गडमठ संघाकडून 10 नंबरचा खेळाडू आणि गडगेसखल संघाने उत्तम पकड केलेली आहे आणि आपल्या संघासाठी एका गुणाची भर घातलेली आहे. आणि आता यानंतर गडगेसखलकडून सूरज गोसावी, बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. शेवटचे काही सेकंद शिल्लक. मला वाटतं.